नमस्कार, आपण पाहत आहात समय क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, पावसाळी अधिवेशन आता संपलेलं आहे आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये म्हणजे मुंबईला विधानभवनामध्ये जे पावसाळी अधिवेशन चालतं त्या विधानसभेच्या पावसाळी अधिवेशन किंवा जे अधिवेशन होतात त्या अधिवेशनामध्ये महाराष्ट्रातल्या जनतेच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आम आमदार त्या ठिकाणी भाषणं करतात आणि आपल्या मतदारसंघातले किंवा महाराष्ट्रातल्या ज्वलंत प्रश्नावर सरकारच्या पुढे आमदार महोदय आपलं म्हणणं मांडतात आणि त्या ठिकाणी साधक बाधक वि चर्चा करून त्या मंत्री महोदय त्या त्या प्रश्नाला उत्तर देतात आणि अनेक वेळेला त्या ठिकाणी कायदा बनवला जातो. तर असं जे विधानसभा अत्यंत एक पवित्र लोकशाहीचं एक पवित्र ज्याला मंदिर म्हणतात आणि त्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या जनतेच्या लोककल्याणाच्या योजना त्या ठिकाणी राबवल्या जातात आणि त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टीचा विचार होतो. तर अशा विधानसभेच्या प्रांगणामध्ये दोन आमदार महोदयांनी त्यांची शाब्दिक चकमक त्या ठिकाणी उडाली. तर ते दोन आमदार महोदय सध्या महाराष्ट्रामध्ये फेमस झालेत आणि त्यांच्याबद्दल चर्चा चालू आहे. त्यापैकी एक म्हणजे जितेंद्र आव्हाड. आता हे जितेंद्र आव्हाड हे सिनियर आमदार आहेत. ते तीन वेळेला मुंब्रा मुंबई मुंब्रा ठाणा जिल्ह्यातल्या मुंब्रा या ठिकाणी या मतदारसंघातून निवडून येतात आणि अनेक वर्ष माननीय शरद पवार साहेब यांच्याच ते पक्षामध्ये राहतात आणि जितेंद्र आव्हाड हे माननीय शरद पवार यांना वडील मानतात. अनेक वेळाला माननीय जितेंद्र आव्हाड म्हणतात की शरद पवार हे माझे बाप आहे. तर आणि मग त्या माननीय शरद पवार साहेबांना दुसरे एक माननीय दुसरे एक आमदार आहेत, तरुण आमदार म्हणून त्यांना, का ते भारतीय जनता पार्टीचे आहेत, ते आहेत गोपीचंद पडळकर. आता हे गोपीचंद पडळकरांचा प्रवास असा झालेला आहे, जे माधव जानकर आहेत धनगर समाजाचे नेते, हे माधव जानकर खरं म्हणजे अत्यंत समजदार नेता आणि एक परिपक्व नेता आणि एक उच्च शिक्षित असे हे महादेव जानकर ते धनगर समाजाच्या संदर्भामध्ये आणि इतर प्रश्नावर देखील ते आवाज उठवत असतात त्यांच्या पक्षाच्या वतीने आणि काही आमदार देखील त्यांनी निवडून आणलेले आहेत. ते महादेव जानकर यांचे हे काही काळ कार्यकर्ते होते. गोपीनाथ पंड गोपीनाथ पडळकर जे आता आमदार आहेत भाजपचे, ते महादेव जानकर यांच्या पक्षामध्ये सुरुवातीला काम करत होते त्यांचा एक कार्यकर्ता म्हणून. आणि मग पुढे त्यांनी ज्या वेळेला प्रकाश आंबेडकर साहेबांनी वंचित बहुजन आघाडी स्थापन केली त्यावेळेला म्हणजे लक्ष्मण माने आणि अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातली माणसं माननीय प्रकाश आंबेडकरांना मिळून एक वंचित बहुजन आघाडी स्थापन झाली. आणि त्याच वेळेला या वंचित बहुजन आघाडीमध्ये हे गोपीनाथ गोपीनाथ पडळकर साहेब गेले आणि जी लोकसभेच्या त्यावेळेला निवडणूक झाली होती त्यावेळेला त्या लोकसभेमध्ये प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीला जास्त मतं पडली होती आणि त्यांनी बरेचसे काँग्रेसचे उमेदवार पाडले होते. ते त्या चर्चा आपल्याला सर्वांना माहिती आहे. तेव्हा त्यावेळेला या गोपी गोपीचंद पडळकरांना वंचित बहुजन आघाडीमध्ये ते चांगले त्या ठिकाणी उभे राहिले होते निवडणुकीला, तर त्यांना चांगल्या प्रकारची मतं पडली होती, तीन साडेतीन लाख मतं पडली होती. आणि मग पुढे वंचित बहुजन आघाडी सोडून हे गोपीचंद पडळकर गेले पडळकर गेले भाजपमध्ये. आणि भाजपमध्ये गेल्याच्यानंतर भाजपमध्ये प्रवेश झाल्याच्यानंतर हे गोपीचंद पडळकर सातत्याने पवार कुटुंबावर अवातावा बोलत राहतात. आणि पवार साहेबांचं एक ज्येष्ठता आणि पवार साहेबांचं एक त्यांचं वय आणि या सगळ्या गोष्टी पाहता आणि एक एक महाराष्ट्रातला एक म मोठा नेता म्हणून सर्वजण त्यांचा आदर करतात. तेव्हा त्या गोपीचंद पडळकर हे सातत्याने सातत्याने पवार साहेबांच्याबद्दल वाईट बोलत असतात, त्यांच्या कुटुंबाबरोबर बोलत असतात, सुप्रिया सुळे यांच्याबरोबर बोलत असतात. आणि त्याच वेळेला जितेंद्र आव्हाड हे शरद पवार यांना वडील मानतात, बाप मानतात. आणि मग बापाला जर कोणीतरी शिव्या देत असेल, वेडवाकडं बोलत असेल, सातत्याने तिच्यावर टीका करत असेल तर मुलाला रागच येणार. आणि त्याचप्रमाणे मग सुप्रिया सुळे यांच्या संदर्भात पण तो काय बोलतो, त्यांच्या कुटुंबाच्या संदर्भामध्ये ते पडळकर बोलतात आणि सातत्याने म्हणजे अजित पवारांना देखील ते वाटतं तसं बोलतात. तेव्हा सातत्याने पवार कुटुंबावर टीका करत असतात हे पडळकर. तर मग जितेंद्र आव्हाड हे पवार साहेबांचे निष्ठावंत, मग त्यांना त्यांचा त्यांना त्या पडळकरांचा भारी राग डोक्यामध्ये त्यांचा तो राग असावा तेव्हा. तर सांगायचा मतलब असा की जे गोपीचंद पडळकर नंतर झालेल्या विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने ते निवडून आलेत, म्हणजे ते आमदार झालेत, तरी देखील त्यांची भाषा आमदाराला शोभण्यासारखी नाही आणि ते सातत्याने आक्रमकपणे आणि शिव्या वगैरे देऊन आणि पवार कुटुंबियांच्या संदर्भामध्ये बोलत असतात. तर खरं म्हणजे या ठिकाणी आपल्याला मला असं वाटतं की शरद पवार साहेबांचं वय, त्यांची ज्येष्ठता आणि त्यांनी केलेलं कार्य, तर हे आणि त्यांनी केलेल्या संस्था वगैरे किंवा हे तर मला म्हणजे माननीय गोपीचंद पडळकर सारखे जे आमदार आहेत किंवा कोणी व्यक्ती असेल असे म्हणजे त्यांच्याबरोबर त्यांच्या पद्धतीने त्यांची जे लेवल आहे, तर शरद पवार साहेबांनी ज्या संस्था उभ्या केल्या, ज्या त्या चालवल्या, त्या मोठ्या केल्या, तर तेवढं संस्था उभ्या करायला गोपीचंद पडळकर साहेबांना दहा वर्ष जमा घ्यावं लागतील.
अशा पद्धतीचे लोक बोलतात. तर प्रश्न असा आहे की मग आला मग पवार साहेबांना ते वाटेल तसे बोलतात म्हणून पवार जितेंद्र आव्हाडांना त्यांच्याबद्दल राग. तर आता या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्या असा एक प्रसंग त्या दिवशी अनेकांनी पाहिला की ते खरं म्हणजे एक ज्येष्ठ आमदार, ज्येष्ठ ते मंत्री पण राहिलेत आणि त्यांनी तो संयमाने बोलायला पाहिजे. तर जितेंद्र आव्हाड साहेबांनी तो त्यांच्यामध्ये ते पवार साहेबांना बोलल्यामुळे तो राग पडळकरचा आणि मग पडळकरला त्या लॉबीमध्ये त्यांनी पाहिलं आणि त्यांनी अशी घोषणा दिली की मंगलचोर, मंगलसूत्र चोर, मंगळसूत्र चोर. तर बंधू आणि भगिनींनो, कोण्या एका काळी या गोपीचंद पडळकर यांच्यावर एका लग्नामध्ये मंगळसूत्र चोरीचा आरोप झाला होता आणि त्यांना हातकाड्या घालून पोलिसांनी बंद केलं होतं, सजा वगैरे झाली होती काय असं म्हटलं जातं. आता खरं की खोटं त्याच्यावर ते म्हणतात की माझ्या कुमार रचलं होतं वगैरे वगैरे, पण ती घटना खरी आहे आणि त्यांना हातबेड्या घालून मंगळसूत्रीचा मंगळसूत्र चोरीचा त्यांच्यावर आला होता. तर ते ती घोषणा कित्येक व त्या घटनेला झाली दहा पंधरा वर्ष. तर एवढ्या सिनियर नेत्यांनी म्हणजे आव्हाड साहेबांनी त्या म विधानसभेच्या गॅलरीमध्ये असं बोलायला नको होतं हे अनेकांना वाटतं. तेव्हा ते म्हणाले की जितेंद्र आव्हाड त्यांना म्हणाले गो गोपीचंद पडळकर हा मंगळसू मंगळसूत्र चोर. तर मग त्या गोपीचंद पडळकरांचे जे पंटर आहेत, गोपीचंद गोपीचंद पडळकरांचे जे कार्यकर्ते आहेत, जे समर्थक आहेत, जे मग आणि ते मग आपल्या नेत्याला कोणीतरी मंगळसूत्र चोर म्हणतो आणि मग त्यांना देखील खूपच राग आला ह्या आव्हाड साहेबांचा आणि मग ते निष्ठावंत आणि मग ते नेत्यासाठी काही पण करायला तयार होतात. मग अशा लोकांनी त्या ठिकाणी ती जी बाचाबाच झाली मग दोन आमदारांची, मग त्यांचे समर्थक त्या दोन दिवसाच्या नंतर त्या विधानसभेच्या पा अगदी त्या पायऱ्यावर आतमध्ये पोचले. ते कशा पद्धतीने, कारण त्या ठिकाणी प्रचंड सिक्युरिटी असते, कुणालाही ते आमदाराशिवाय तिथं जाता येत नाही, पास काढावा लागतो वगैरे वगैरे. परंतु असे बरेचसे दोन्ही आमदारांचे समर्थ त्या समर्थक त्या ठिकाणी जमले आणि त्यांनी आपसामध्ये जोरदार त्या ठिकाणी राडा केला, मारामाऱ्या केल्या आणि दोन आमदार राहिले बाजूला आणि या समर्थकांनी तिथे मारामाऱ्या केल्या. आणि मग हे सगळे चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात उभी राहिली. मग ते प्रकरण पार गेलं विधानसभेच्या अध्यक्षापर्यंत, विधानसभेच्या विधान परिषदेच्या सभापतीपर्यंत. आणि मग मग फडणवीस साहेब म्हणाले की आता विधानसभेचे अध्यक्ष व विधान परिषदेच्या उपसभापती ज्या आहेत त्या निर्णय घेतील, कारण त्यांच्या अखत्यारीत हा विभाग येतो, तेव्हा त्यांनी तो निर्णय घ्यावा या संदर्भामध्ये काय करायचं. तर तर या सगळं होत असताना एक बाकी म्हटलं जातं की गोपीचंद पडळकरांना आमदार बनवलं यासाठीच की फक्त त्यांनी शरद पवार कुटुंबियावर सातत्याने बोलत राहायचं, शरद पवार शरद पवार कुटुंबियावर आरोप करायचे, त्यांच्याबरोबर त्यांना शिवीगाळ आणि त्यांच्याबद्दल सातत्याने वेडंवाकडं बोलत राहायचं, यासाठी त्यांना आमदार बनवले अशा पद्धतीचे देखील सोशल मीडियावर बोललं जातं फडणवीस साहेबांच्याकडून.
तर ते खरं की खोटं ते माहीत नाही, पण अशा पद्धतीने लोक बोलतात. तर ते महोदय सातत्याने पवार कुटुंबावर बोलत राहतात. तर त्या ठिकाणी मग त्या कार्यकर्त्यांचा झाला राडा आणि मग त्या ठिकाणी विधानसभेच्या अध्यक्षांनी निर्णय दिला की मग त्या ठिकाणी प्रश्न असा झाला की दोन्ही आमदारांना खरं म्हणजे निलंबित करायला पाहिजे होतं, कारण त्यांना कमीत कमी सहा महिन्यासाठी वर्षासाठी खरं म्हणजे निलंबित केलं असतं तर बाकीच्या लोकांनी असा तिथं प्रकार केला नसता. परंतु नार्वेकर नावाचे जे अध्यक्ष आहेत विधानसभेचे, त्यांनी निर्णय दिला की त्यांनी माफी मागायला सांगितली. तर या झालेल्या प्रकरणामध्ये गोपीचंद पडळकरांनी मागी माफी मागितली आणि झालेल्या प्रकरणामध्ये जितेंद्र आव्हाडांनी माफी मागितली. म्हणजे हे आमदार सोयी सलाबत सुटले, परंतु त्यांचे जे साथीदार आहेत, त्यांचे जे पंटर आहेत आणि आपल्या नेसा नेत्यासाठी वाटेल ते करायला तयार होणारे, मारामारी करायला आणि वाटेल तसं ज करायला तयार होतात, त्या कार्यकर्त्यांवर बाकी पोलीस केस झाली आणि त्यांच्यावर विधानसभेमध्ये देखील त्यांच्यावर एक निर्णय होईल, त्यांना काय सजा द्यायची ती, आणि निश्चितपणे ते आता जेलमध्ये जातील आणि तशा पद्धतीचे त्यांच्यावर एफ आय आर देखील झालेला आहे. तर बंधू आणि भगिनींनो, सांगायचा मतलब असा की हे जे पंटर असतात, जे कार्यकर्ते असतात, अहो त्यांनी स्वतःचा धंदा करावं. तर ह्या आमदार खासदार नेत्यांच्या मागे लागून त्यांच्या पुढे पुढं करून त्यांच्या त्यांच्या पुढे चमकण्यापेक्षा आणि त्यांच्यासाठी वाटेल ते करण्यापेक्षा आणि जीव धोक्यात घालायचा जेलमध्ये जाण्यापेक्षा त्यापेक्षा त्यांनी स्वतःचा धंदा करावं. या ठिकाणी आपल्याला सांगावंसं वाटतं की ते भाग्यश्री नावाचं कोणी एक हॉटेल आहे, ते नवरा बायको दोघं अक्षरशः अडाणी आहेत, शिक्षण नाही त्यांना, पण त्यांनी त्या ठिकाणी धाराशिवला हॉटेल काढले आणि दोन लाखाचा दुसरा धंदा करतात. तो मुलगा किती इज्जतमध्ये नाव कमवले, पुऱ्या महाराष्ट्रामध्ये त्याचं नाव झाले. तर अशा पद्धतीचे काहीतरी व्यवसाय करा, धंदा करा आणि नेत्यांच्या मागं बोंबलत फिरायचं आणि त्यांच्यासाठी ते नेत्यांचा काही फरक पडत नाही, नेत्यांना काही फरक पडत नाही, त्यांचं त्यांचं बरोबर असते, त्यांना मरेपर्यंत पेन्शन मिळणार आहे आणि या सगळ्या गोष्टी त्यांना मिळणार. पण हे जे समर्थक आहेत, जे भक्त आहेत, ते बाकी बाराच्या भावात जातात, हे या प्रकारावरून सिद्ध होतं. तेव्हा अशा पद्धतीने या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अशी घटना घडली विधानसभेच्या प्रांगणामध्ये. तेव्हा या या विधानसभेने, महाराष्ट्र विधानसभेने अत्यंत महान असे व्यक्ती पाहिलेले आहेत की जे म्हणजे मधुकरराव चौधरी असेल, भारदे असतील, आणखीन दादासाहेब गायकवाड असतील, असे दादासाहेब पोपरे असतील किंवा असे किती नामक प्रमोद नवलकर असतील, हसू अडवाणी असतील, गणपतराव देशमुख असतील, असे किती नामांकित लोक या महाराष्ट्राच्या विधानसभेने पाहिले आहेत. वि स पागे असतील, अशा कितीतरी नामांकित महान व्यक्ती आमदार त्या ठिकाणी त्या प्रांगणामध्ये येऊन गेलेले आहेत. परंतु आजकालचे या नवीन पिढीतले आमदार कशा पद्धतीने वागतात हे महाराष्ट्र पाहतो आहे. आणि भारतीय जनता पार्टी खरं म्हणजे भारतीय जनता पार्टी म्हणजे मूळ भारतीय जनता पार्टी किंवा ओरिजिनल भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते किंवा नेते किंवा आमदार ते कधीच अशा पद्धतीने वागणार नाहीत, कारण त्यांच्यावर चांगले सुसंस्कार आहेत. परंतु त्यांनी बाकी त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी वायनाप जी पक्षामध्ये भरती केलेले ते बाहेरून बाहेरून आलेले आयात केलेले जे कोणी कार्यकर्ते, नेते, आमदार असतात ते बाकी असंच पद्धतीने बोलत असतात आणि त्यांना एक प्रकारची भारतीय जनता पार्टीने सूट दिली की काय असं पण म्हणायला वाव आहे. तेव्हा परंतु मूळचे भारतीय जनता पार्टी जे जे ओरिजिनल भारतीय जनता पार्टीच्या पक् पक्षाच्या वतीने जे निवडून आलेत आमदार ते बाकी अशा पद्धतीने कधीच चुकीचं वागणार नाहीत. परंतु जे बाहेरून मंडळी त्यांनी भरती केलेली आहे ती मंडळी अशा पद्धतीने वागतात आणि त्यांचे कार्यकर्ते आणि ते आणि ते कशा पद्धतीने बोलतात तर हे महाराष्ट्र उघड्या डोळ्यांनी पाहत आहे. तेव्हा या महाराष्ट्र महाराष्ट्राच्या विधानसभामध्ये विधानसभेमध्ये जे ज्यांनी कायदा बनवायचा महाराष्ट्राच्या दन जनतेच्या हितासाठी तेच त्या ठिकाणी कायदा मोडताना दिसतात. तेव्हा मायबाप मतदार राजांनी या पुढील निवडणुकामध्ये लक्षात ठेवलं पाहिजे की अशा अडाणी म्हणा किंवा असे जे आम लोक आहेत की ज्यांना लोकशाही आणि जी परंपरा आणि एक सभ्यता आणि एक आपल्या पदाचा गरिमा जर त्यांना ठेवता येत नाही तर अशा लोकांना मतदार राजांनी मतदान दि मतदान करू नये व अशा लोकांना निवडून आणू नये. चांगल्या लोकांना निवडून आणलं पाहिजे. मतदारसंघामध्ये राहणाऱ्या उमेदवारांकडे त्यांचा पक्ष पाहू नका, तर त्यातील दगडापेक्षा वीट मऊ, तर हा विचार करून त्यातल्या त्या चांगल्या उमेदवाराला मतदान कर केलं पाहिजे, मग तो कुठल्या पक्षाचा असू द्या. तर अशा पद्धतीचे बरेचसे महोदय या विधानसभेमध्ये दिसतात. तर आणि अनेक आमदार देखील खूप चांगले आहेत की ते सातत्याने चांगल्या पद्धतीने दोन्ही स सत्ताधारी पक्ष असेल किंवा विरोधी पक्ष असेल तर ते त्या ठिकाणी जनत्या जनतेच्या प्रश्नावर चांगल्या पद्धतीने बोलतात. पण असे काही थोडे जे आमदार आहेत की ते वाचाळवीर आहेत, त्यांच्यामुळे पुरं मंत्रिमंडळ आणि पुरे आमदार आणि सर्वांचं नाव खराब झालेलं आहे. अशा पद्धतीचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे विधानसभेमध्ये उत्तर देताना त्यांनी सांगितलं आहे. माननीय फडणवीस साहेब तर म्हणाले की या गोपीचंद पडळकर किंवा जे कोणी असतील ते तर लोक आपल्याला आमदार माजलेत असे म्हटले जाते असं फडणवीस साहेब म्हणाले का ते आपल्या सर्वांना लागू होतं आहे. लोकांची भावना वाईट झालेली आहे. कारण मागे आपण पाहिलं का एका नेते कॅन्टीनमध्ये जेवण नाही चांगलं मिळालं म्हणून एकनाथ शिंदे साहेबांच्या एका आमदाराने त्या कॅन्टीनच्या माणसाला ठोसे मारले किंवा असे अनेक आमदार किंवा काय वेगवेगळे बोलणारे आमदार असतील, माननीय उद्धव ठाकरे यांना कशा पद्धतीने बोललं जातं आहे आणि अशा पद्धतीचं वातावरण पूर्वीच्या काळामध्ये नव्हतं. तेव्हा बंधू आणि भगिनींनो, मी असे व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर येत असतो, तरी कृपया आपण या माझ्या व्हिडिओला लाईक करा व आपण नवीन असाल तर माझ्या Samyak Kranti YouTube channel Madhav Gaikwad या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.